नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे खूप कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारा मोदक आणि आपण गॅस त्यासाठी आपण गॅस वापरणार नाही. ज्या लेडीजकडे म्हणजे सर्व्हिस करतात आणि त्यांच्यासाठी वेळ नसतो तर त्यासाठी हे हे मोदक ते बनवू शकतात आणि हे मोदक ज्याला येत नसेल ते पण बनवू शकतात. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आजच्या मोदकासाठी लागणारं साहित्य, आपण हे फ्राय एक वाटी फ्राय डाळ घेतलेला आहे आणि त्यासाठी मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि पाव चमचा इलायची पावडर आहे, कारण हे मी साखरेमध्ये वाटलेले आहे त्याच्यामुळे हे जास्त दिसते आहे. आणि थोडंसं जायफळ, एक चुटकीवर जायफळ असं खिसून घेतलेलं आहे आणि त्यासाठी लागणारं तूप. चला मग आपण मोदकसाठी तयारी करूया. आपल्याला पहिलं काय करायचं, हे डाळ आहे ना, हे डाळ पहिलं स्वच्छ सा-, मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये कधी कधी काय असतं, काळी डाळ असते, ते म्हणजे छिलक्याली डाळ असते, ती काढायची आहे. पूर्ण डाळ स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि ह्या डाळामध्येच आपल्याला हे पाववाटी साखर टाकायची आहे आणि हे दोन्ही एकत्र पिसून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्सरमधनं फ्राय डाळ आणि हे साखर मी बारीक करून घेतलेले आहे, चांगले बारीक करून घ्यायचे आहे. आपल्याला एका बॉलमध्ये काढून घ्यायचे आहे. हे मोदक असे मऊ आणि मऊ आणि खाव्याचे मोदक कसे असतात तसे म्हणजे खायला लागतात आणि मऊ लुसलुसीत राहतात होतात आणि नऊ ते दहा दिवस टिकतात रूम टेम्परेचरवरती. हे बघा, आता याच्यामध्ये इलायची पावडर आपल्याला घालायची आहे, जायफळ टाकायचं आहे. बघा करायला पण किती सोपं आहे, काही जास्त आटास नाहीये याचा. नवीन शिकणारे सुद्धा ती बनवू शकते हे मोदक. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, एक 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 थोडं थोडं असं तूप टाकायचंय आणि मिक्स करत जायचंय. आता तूप कमीत कमी अर्धी वाटीच्या हिशोबाने तरी तूप लागेल. हे मी तूप गरम करून घेतलेला आहे आणि थोडं थोडं करून टाकून हे मिश्रण मिक्स करायचं आहे. कारण एकदम जास्त नाही टाकायचं, कारण साखर असल्यामुळं ते ओलसरपणा लवकर येतो त्याला. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचंय.
हे बघा, थोडं थोडं तूप करून मी असं मळून घेतलेलं आहे. हे अगदी खाव्याचं मिश्रण कसं असतं खावा, त्या टाईप झालेलं आहे बघा. आपण विकत खावा आणल्यानंतर कसं असा हाताने हे करून घेतो आणि त्याला डाळ्यामुळं पण असा कलर आला याला छानसा. याच्यात थोडंसं आपण केसर थोडंसं ह्याच्यात टाकून केसर पण मिक्स केलं असतं, पण दुधामध्ये टाकून, पण हे आपल्याला आठ आठ ते दहा दिवस टिकवायचे आहेत. त्याच्यामुळं आपण त्याच्यामध्ये ना पाणी घालणार आहोत ना दूध घालणार आहोत. मग तसं आपलं हे रूम टेम्परेचरवरती सुद्धा नऊ ते दहा दिवस असे टिकू शकतात. त्यामुळे ॲक्च्युली ते डाळ्याचाच कलर थोडासा त्याला आलेला आहे. झालं बघा, आता हे मिश्रण पूर्ण रेडी झालेलं आहे. अगदी मऊ लुसलुसीत. हे बघा, तुम्हाला पण असं टेक्स्चर दिसत असेल कसे. आता हे आपले मोदक बनवण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. आपण हे मोदक साच्याने पण बनवणार आहे आणि बिना साच्याचं पण आपण ट्राय करून बघूया येतो का. दोन तीन दिवस रेसिपीचे व्हिडिओ आले नाहीये, तर त्याचं कारण होतं की आमच्या गावाची श्रावण महिन्यातल्या शेवटच्या सोमवारी यात्रा असते, त्यासाठी आम्ही गावाला गेलो होतो. तर येताना माझा प्रयत्न तर हेच राहिला की बाबा कुठला ना कुठला व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी मिळावा, त्यासाठी आम्ही आमच्या गावच्या देवाचा व्हिडिओ दाखवला, यात्रेचा व्हिडिओ दाखवला आहे, मोरगावच्या गणपतीचा व्हिडिओ दाखवला आहे, असं लाईव्ह घेतलं होतं, पण रेसिपीचा व्हिडिओ टाकू शकलो नाही. तुम्ही वाट पाहिली असेल त्याबद्दल सॉरी. आपण या साच्यामध्ये असं फिलिंग भरून घेतलेला आहे, म्हणजे मोदकाच्या वरचं कवर भरून घेतलेला आहे आणि आपल्याला याच्यामध्ये फिलिंग भरायचं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये किसमिस पण भरू शकता, कुठल्या पण प्रकारचे ड्रायफ्रुट्स बनवू शकता, भरू शकता. तर मी हे टाकते, काजू आणि बदामाचे काप भरते याच्यामध्ये, हे बघा. आणि हे तुम्हाला बंद करून घ्यायचे, असं पूर्ण असं व्यवस्थितरित्या बंद करायचं आहे.
आता आपल्याला दहा दिवस वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवायचे, तर तुम्ही दररोज एक ना एक कुठला ना कुठला प्रकार बनवून तुम्ही हे करू शकता. दोन टाइम तर नाही, पण एक टाइम तर आपण देवाला नैवेद्य दाखवू शकतो. बघ आता आपला मोदक असा भरून झालेला आहे साच्यामध्ये. आता हेच मी पॅक पॅक करून घेतलेला आहे. साईडचं जे एक्स्ट्रा आवरण आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि असं पुन्हा असं या दोन्ही साईडला असं थोडंसं थोड्या वेळासाठी हे करायचं, ठेवण्यासाठी द्यायचं आहे. आता आपला मोदक तयार झालाय का आपण खोलून बघूया, साच्यामध्ये खोलून बघूया. हे बघा आपला मोदक तयार झालेला आहे. आणि मोदक जेव्हा काढताना आपण इथून पाठीमागच्या साईडने त्याला हे करायचं आहे, असं हलक्या हाताने काढून घ्यायचंय. हे बघा आपला मोदक तयार झालेला आहे. हे पहा, बिना साच्याचा मोदक तयार केलेला आहे ह्या चमच्याच्या टोकाच्या साहाय्याने. दिसतं ह्याला कळ्या पण पडल्या ते. आपल्याला जसा पाहिजे तसा छोटा मोठा बनता येतो. साच्यामध्ये छोटा मोठा बनवता, जेवढ्या आकाराचा साचा असतो तेवढ्याच आकाराचा बनवावा लागतो. हा छोटा मोठा बनलेला आहे आपला एक मोदक. मी तुम्हाला अजून एक मोदक करून दाखवते. असं याला गोल असं करून घ्यायचं आहे आता. आणि याच्यामध्ये आपल्याला हे असं एक खालच्या साईडने असं तुम्हाला ही फिलिंग भरून घ्यायची. थोडं काजू बदामाचे काप टाकायचे आणि हे खालची बाजू अशी बंद करून गोळा करून घ्यायचा आहे. याचा गोळा करून घेऊया आपण असं गोल असा. ह्याच्यासाठी कसं करू आपण पेढ्यासाठी वगैरे. याचा असा आकार करून घेतलेला आहे. याचा ह्याला थोडंसं असं हे असं मध्ये घ्यायचं मध्ये आणि असं वरच्या साईडने थोडंसं लंबवर्त करायचं. असं मोदकाचा असं तळात आत घेऊन असं फिरवायचं आहे. मोदकाचा आकार यायला पाहिजे त्याला असा. हे बघा आला ना मोदकाचा आकार त्याला. त्याच्यानंतर आता तुम्ही हे आपल्याकडे हे काट्याचा चमचा आहे ना, काट्याच्या चमच्याने तुम्हाला हे मोदक असा धरायचं आहे आणि आता त्याच्याप्रमाणे आता तुम्हाला हे अशी असं कट मारायचं आहे, कट द्यायचं आहे असा, म्हणजे त्या खालपर्यंत वरपर्यंत असा आकार येतो त्याला. जसं तुम्हाला पाहिजे मोठा छोटा अशा आकार पाहिजे तसा आकार द्या तुम्ही त्याला.
नंतर आपण खालचा आकार ॲडजस्ट करून घेणार आहोत. जवळजवळ पण देऊ शकता, असं लांब लांब पण देऊ शकता. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही हे आकार देऊन घेऊ शकता. जास्त कळीचा पाहिजे असेल तर जास्त कळीचा पण काढू शकता. आता आपला हा मोदक तयार झालेला आहे. आता आपल्याला फक्त ह्याला असं हाताने सेट करायचं आहे थोडा, आणि असा असा मोदकाचा असा दोन्ही याच्यामध्ये घेऊन असं हे करायचं आहे, म्हणजे त्या कळ्या अशा उठून दिसतात. असं कोण म्हणेल का हे हाताने केले? हे बघा, ह्याच्या कळ्या कसे दिसतात उठून. इकडे थोडेसे या साईडला थोडेसे अजून एक अशी कळी उठून दिसले पाहिजे, त्याच्यामुळे मी हे त्याला असं वरून असं हे बघा असं करायचं आहे. आपण अशा प्रकारे दोन मोदक करून घेतलेले आहेत बिना साच्याचे. आता बाकीचे राहिलेले मी साच्यामध्ये करणार आहे.
अशा प्रकारे आपले मोदक खूप कमी साहित्यात आणि झटपट बनणारे मोदक तयार झालेले आहेत. ना गॅस आपण ना गॅस ह्याच्यासाठी वापरला ना साचा वापरला, पूर्ण मी हे हाताने हाताने ह्याच्या कळ्या पाडून मोदक तयार केलेले आहेत. तुम्ही पण असेच मोदक तयार करा. हे नऊ ते दहा दिवस टिकतात, खायला खव्यासारखे लागतात आणि हे मऊ लुसलुशीत मोदक तयार झालेले आहेत. अशाच किचनच्या रेसिपी तुम्ही पूर्ण पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. अशा पद्धतीने मोदक कुणी कुणी बनवलं आहे त्याने मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून पाहता, कुठल्या ठिकाणाहून पाहता ते मला कमेंटमध्ये सांगा. चला बाय, पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. मी नवीन नवीन मोदक परत तुम्हाला दाखवणार आहे. चला बाय.